राजसाहेबांची मनसेची भूमिका ही प्रत्येक वेळेस बदलते निवडणुकीत. प्रत्येक दोन चार वर्षातून त्यांची भूमिका बदलत आहे. कधी मराठीचा त्यांना पुडका येतो, कधी हिंदुत्वाचा येतो, कधी सेक्युलर होतात, कधी कम्युनिस्ट होतात. आता त्या दिवशी तुम्ही याच्यात पाहिलं का जी रॅली होती त्यामध्ये कम्युनिस्टाचे किती झेंडे होते त्याच्यात, हे लाल बावट्याचे झेंडे सगळे त्या रॅलीमध्ये.
हो.
आता तुम्ही कधी कम्युनिस्ट होता? जे पक्ष एका विचारधारेवर ठाम राहते, ती विचारधारा सोडत नाही, तोच पक्ष या देशामध्ये सर्वाईव्ह करणार आहे.
बरोबर.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी क्लिअर होती, कुठंच कॉम्प्रोमाइज नव्हती. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे हे नाव अजरामर झालेलं आहे, त्याची सर नाही येऊ शकत.